नांदूसा येथे श्री संत बाळूमामा मूर्ती व श्री गजानन महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः सकाळी दहा वाजता गावातील मुख्य रस्त्याने कलश व मूर्तीची शोभायात्रा काढण्यात आली. या मिरवणुकीत भंडारा उधळत अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरात, टाळ मृदंगाच्या तसेच लेझिमच्या गजरात ही शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत महिला डोक्यावरती कलश घेऊन तसेच टाळ वाजवत पावले खेळत सहभागी झाल्या होत्या. शोभायात्रेनंतर मंदिराच्या ठिकाणी होम हवन करण्यात आले, तसेच महापूजा करण्यात आली. त्यानंतर मंदिरात श्री संत बाळूमामा व श्री संत गजानन महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली, तसेच कलशारोहणही यावेळी करण्यात आले. या सोहळ्यासाठी नांदूसा येथील भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी श्री श ब्र प्र एकशे आठ सद्गुरू काशीनाथ शिवाचार्य महाराज पात्रीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा अतिशय आनंदमय वातावरणात हर्ष उल्हासात संपन्न झाला.
या आज आपल्या नांदूसा या गावामध्ये नांदूसा या गावाची एकशे एक टक्का काहीतरी पुण्याई म्हणावा लागेल. आज आमच्या गावामध्ये बाळूमामा व तसेच संत श्री गजानन महाराज व तसेच विठ्ठल रुक्मिणी यांचे आज आपल्या गावामध्ये आज आपल्या इथे स्थापना होत आहे. त्या सोहळ्याच्या आधारे आज आपल्या गावातल्या संपूर्ण बाया, लेकी, माया, बहिणी, लहान थोर मोठे सर्व माझ्या गावामध्ये आले आणि माझ्या कार्यक्रमाची त्यांनी शोभा वाढवली. याच्याबद्दल मी माझ्या सर्वही जनतेची व माझ्या गावातील नागरिक, प्रतिष्ठित सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, चेअरमन व सर्व माझ्या गावातील प्रमुख माणसं व आमच्या गावातली मंडळी सर्वांची मी एक अभिनंदन करतो की खरोखरच त्यांना या कार्यक्रमाला एवढी शोभा वाढवली, एवढी शोभा वाढवली. त्याच्यामध्ये ढोल, ताशा, गजर, वाळू, वारू सर्व काही जे काही जे झाले कार्यक्रम ते एकदम शांततेत पार पडले. आणि शांततेत पार पडून त्याच्यानंतर बाळूमामाच्या मूर्तीला स्थापनेला सुरुवात झाली आहे. त्या बाळूमामाच्या मूर्तीची स्थापना करायला आमचे एकशे आठ श्री काशीनाथ बापू पात्रीकर यांच्या हस्ते त्यांची त्यांची स्थापना होणार आहे.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि धार्मिक आणि म त्यातल्या त्यात मराठवाडा ही भक्तिमय वातावरणातली भूमी असल्यामुळे या भूमीला अनेक अनेक पंथाच्या, अनेक धर्माच्या, अनेक संप्रदायाच्या संतांचं वास्तव्य या मराठवाड्याच्या भूमीत झालं आहे. त्याच पद्धतीने नांदूसा ही भूमी गजानन महाराज असो किंवा त्यांच्या गुरुबद्दल असलेली आस्था किंवा त्यांच्या श्रद्धास्थानं हे अनेक अनेकांची वेगवेगळी असली तरीही ते सर्व मिळून भक्तीनं आणि भक्तिभावाने एकत्र येऊन काम करतात. म्हणून आज काही दिवसापूर्वी या ठिकाणी बाळूमामाचे काही ते मेंढींची जत्रा आली होती. यात्रा इथे आली असताना त्याच्यातली एक मेंढी शिव झाली, म्हणजे तिचा देहांत झाला. ते देहांत झाल्यानंतर आमच्या निळकंठ पाटलांनी ठरवलं की बाबा या माझ्या जागेमध्ये त्यांना त्याचे अंत्यविधी करायचा आणि त्याच्यावरती मला बाळूमामांचं मंदिर बांधायच्या संकल्पनेतून भक्तीतून त्यांनी हे मंदिर उभं केलं. आणि आज त्या मंदिरच्या त्यासोबतच सगळ्यांचं श्रद्धास्थान असलं. काही दिवसापूर्वी तुम्हीच काही मीडियाच्या माध्यमातून इथून जाणाऱ्या पदयात्रेचा समारोपही केला होता आणि तोच त्याच पद्धतीने गजानन महाराजांची भक्ती, गुरुभक्ती हे लोक हमेशा करत असतात. त्यांच्या मनामध्ये असलेली जाज्वल भक्ती असल्यामुळं त्यांना ते प्रसन्न करून कुठेतरी गजानन महाराजांची भक्ती आपल्याकडून व्हायला पाहिजे, मंदिर व्हायला पाहिजे या उद्देशाने त्यांनी हे मंदिर उभं केलं. आणि त्यात गजानन महाराजांसोबत बाळूमामा असतील किंवा काही कालांतराने आज काही मुहूर्त नसल्यामुळे विठ्ठल रुक्मिणीची ही मूर्ती या ठिकाणी प्रतिष्ठापना होणार होती, पण ती झाली नाही. पुढे मुहूर्त आल्यानंतर ते पूर्ण होणार आहे.
श्रीयुत निळकंठराव यांचे अंगणात बाळूमामाची आणि गजानन महाराजाची प्राणप्रतिष्ठा श्री एकशे आठ काशीनाथ शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते झालेली आहे आणि सर्व गावातील लेकी बाळी ह्या आलेल्या आहेत प्राणप्रतिष्ठेकरता. सर्व निळकंठ पाटलाच्या तर्फे मी सर्व लेकी बाळीचं सुद्धा स्वागत करतो आणि आल्याबद्दल त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. तसेच सकाळी आठ वाजता गावात भव्य मिरवणूक निघाली आणि ढोल, ताशा, लेझिम या सर्व वाद्यात गावातून प्राणप्रतिष्ठा होण्याच्या अगोदर गावातून मिरवणूक भव्य निघाली. अकरा वाजता इथे प्राणप्रतिष्ठेकरता आमचे महाराज आलेले आहेत, एकशे आठ श्री काशीनाथ शिवाचार्य महाराज, त्यांच्या हस्ते ही प्राणप्रतिष्ठा होणार आहे.
एक पावणे एक वाजता.
तरी मी सर्व गावकऱ्याचं आणि लेकीबाळीचं स्वागत करतो.